हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipe आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे खूप टेस्टी आणि हेल्दी अशी आपली उपवासाची खीर तयार करणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यातून तयार होणारी अशी रेसिपी आहे. कसं करायचे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. खीर बनवण्यासाठी इथे मी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, साखर घेतले. साखर तुम्ही तुम्हाला कशी गोड हवे त्यानुसार घेऊ शकताय. ओला नारळ इथे मी किसून घेतलेला आहे. वेलची पावडर, वेलची पावडर इथे मी साखरेमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. तूप, ड्रायफ्रुट्स आणि इथे मी दूध घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तूप टाकून घ्यायचे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शिंगाड्याचं पीठ टाकून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे चांगलं. मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. बघू शकता आपलं पीठ छान भाजलेलं आहे. त्याचा खमंग असं सुटला की गॅस बंद करायचा आणि आपण हलकंसं ते थंड करून घ्यायचे. गरम ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी मिक्स नाही करायचे, त्याची गुठली तयार होते. आपल्याला ते थंड करून घ्यायचे. तर मी हे थंड करण्यासाठी ठेवून देते. इथे शिंगाड्याचं पीठ पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचंय. इथे मी एक बाउल दूध घेतलेलं आहे. नंतर जर लागलंच तर वरून आपण टाकू शकतो. आता हे आपल्याला आधी गॅसवर ठेवण्याच्या आधी मिक्स करायचंय. त्याची गुठली तयार व्हायला नको म्हणून आपण आधीच थंड असतानाच करणार आहोत. गरम गरम टाकलं तर त्याची गुठली तयार होते आणि ते व्यवस्थित मिक्स होत नाहीये. इथे बघा, उरलेलं थोडं दूध आहे ते सुद्धा टाकून घेऊ. नंतर उकळाल्यानंतर जेव्हा ते उकळतं गदगदून तेव्हा जर लागले तर आपण नंतर त्याच्यामध्ये ॲड करूया. गॅस चालू करून घेतलेले आणि गॅसवरती आपल्याला ह्याची उकळ काढून घ्यायची आहे. मंद गॅस ठेवूनच आपल्याला शिजवायचं, एकदम गॅस फास्ट ठेवायचं नाहीये, नाहीतर ते खूप घट्ट होतं. इथे बघा हलकंसं घट्टपणा व्हायला लागलेला आहे, मिळून येत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. चवीप्रमाणे कसं गोड हवे तुम्हाला त्यानुसार साखर टाकायची आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला इथे खीर अशी हलवून घ्यायची आहे, कारण ते आपल्या शिंगाड्याचं पीठ आहे ते पटकन घट्ट होतं म्हणून आपल्याला कंटिन्यू ते हलवत राहायचंय. याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, काही ड्रायफ्रुट्स टाकून घेऊयात.
हार्डली पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारी खीर आहे. खूप मस्त टेस्टी ही खीर तुम्ही उपवासाला तर खाऊ शकताय, पण लहान मुलांना संध्याकाळच्या छोट्या भुकेला किंवा मग सकाळी त्यांना अशी खीर बनवून देऊ शकता. खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे आणि पटकन असं पोट भरून राहतं मुलांचं, त्यांची चिडचिड होत नाहीये. आता लास्ट आपण ह्याच्यामध्ये टाकूयात ओलं खोबरं जे आपण किसून घेतलेलं आहे, नारळ आपण ओलं नारळ आहे ते किसून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करून घेऊयात. इथे बघा मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. हेल्दी आणि पौष्टिक अशी उपवासाची खीर आपली तयार झालेली आहे. तर नक्की सांगा कशी झाली ती आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.